ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
गेल्या पन्नास वर्षांपासून प्रतीक्षित असलेल्या मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला अखेर राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. आज बुधवार राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला मान्यता देण्यात आली आहे. यामुळे कायम दुष्काळी असणाऱ्या चोवीस गावांना मोठा दिलासा मिळाल्याची भावना आमदार समाधान आवताडे यांनी व्यक्त केली. या योजनेला मंजुरी मिळताच आवताडे समर्थकांमधून जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. त्याच पद्धतीने पंढरपूर शहरात देखील छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि आमदार समाधान आवताडे यांच्या संपर्क कार्यालयाबाहेर आवताडे समर्थकांनी जल्लोष केला. यावेळी स्वर्गीय भारतनाना भालकेनंतर पंढरपूर मंगळवेढाच्या विकासाच्या दूरदृष्टीने आमदार आवताडे यांचा झेंडा हाती घेतलेल्या समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी या योजनेची मंजुरी मिळताच आमदार समाधान आवताडे यांना कॉल करून तसेच मीडियाच्या माध्यमातून शुभेच्छा देऊन आभार मानले.
आपल्या मंगळवेढा तालुक्यातील या चोवीस गावातील जनता गेल्या कित्येक वर्षापासून या पाण्याच्या प्रश्नापासून वंचित राहिली होती. अनेक त्यांनी आंदोलने केली, अनेक इशारे दिले आणि आता ताजा इशारा त्यांचा आहे गेल्या आठवड्यापूर्वीचा की जर हा पाण्याचा प्रश्न जर नाही मिटवला तर आम्ही कर्नाटकात जाऊन राहणार, स्थलांतर करणार, असा ताजा इशारा आहे. आणि हा कळकळीचा इशारा आपल्या तालुक्याचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी अगदी मनावर घेतला आणि वर पाठपुरावा करून तो प्रश्न आज मार्गी लावला. त्याबद्दल आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या पंढरपूर आणि मंगळवेढ्याची विकासाला गती देणारे आमदार, सर्वांचे लोकप्रिय आमदार माननीय समाधानदादा आवताडे यांनी जो तळमळीने पाठपुरावा केला, आज तो प्रश्न आज मंजूर करून आणला, त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो.